कोणी प्रसाद बनवण्यात मग्न होतं तर कोणी पूजेच्या तयारीत होतं. त्याचवेळी मंदिरात ध्वजारोहणासाठी बांबूची काठी घेऊन तरुण घरात प्रवेश करत असतानाच त्याच्यावर काळाने झडप घातली. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ही घटना मंगळवारी दुपारी तीन वाजता घडली. मिळालेल्या माहितीनुसार मंदिरात दरवर्षी दिला जाणारा प्रसाद हा तरुण त्याच्या चुलत भावाच्या घरी घेऊन आला होता. त्यावेळी सर्वजण पूजेची तयारी करत होते. कोणी प्रसाद बनवण्यात मग्न होतं तर कोणी पूजेच्या तयारीत होतं. त्याचवेळी मंदिरात ध्वजारोहणासाठी बांबूची काठी घेऊन हा तरुण घरात प्रवेश करत असताना काठीचा तेहतीस के व्ही वीज वाहिनीला स्पर्श होतो. त्यामुळे त्याला विजेचा जबर धक्का बसतो आणि तो बावीस सेकंदातच खाली कोसळतो. पावसामुळे ही काठी ओली झाली होती, त्यामुळे त्या व्यक्तीला विजेचा धक्का बसण्यास काही वेळ लागला नाही आणि त्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. मात्र विजेचा झटका बसल्यानंतर घरातील सदस्य बराच वेळ त्याचे हात, पाय, छाती चोळू लागले. अशा स्थितीत तरुणाचा स्वतःचा निष्काळजीपणाच त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरला, असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ घरात लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. ही घटना यू पीच्या महोबामध्ये घडली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.